आम्ही महाराष्ट्र राज्य रोजंदारी वर्ग तीन वर्ग चार संघटनेच्या वतीने आज शिष्टमंडळ हे महाराष्ट्र नवनिर्माण सेने- सेनेचे अध्यक्ष माननीय श्री राजसाहेब राज ठाकरे राजसाहेब ठाकरे यांच्यासोबत आम्ही चर्चा केली. आम्ही थोडक्यात त्यांच्यासोबत आमचा विषय मांडला की ह्या शासनाच्या निविदेमुळं आज जवळपास साडेतीन चार हजार कर्मचारी रस्त्यावर आलेले आहेत. म्हणून हे तत् शासनाने पंच एकवीस मे दोन हजार पंचवीस काढलेले जे रिये शासन निर्णय आहे ते तत्काळ रद्द करून ह्या कर्मचाऱ्यांना शाळेवरती हजर करावं. त्यानंतर आज ह्या शा शाळा ओस पडलेल्या आहेत. राज ठाकरे साहेबांशी आम्ही ज्यावेळेस चर्चा केली त्यावेळेस त्यांना ते पटवून सांगितलं की साहेब, आम्ही हक्काचं मागतोय, आम्ही पूर्ण शासन सेवेत घ्यायला असं घ्या असं म्हणत नाही आहे. आम्ही त्यांना म्हणतो की ज्या पद्धतीने आम्ही शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीसमध्ये कार्यरत होतो त्याच पद्धतीने आम्हाला पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामध्ये तासिका तत्वावरती हजर करावं.
राजसाहेबांनी काय आश्वासन दिलं?
राजसाहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की मी येत्या दोन दिवसामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेबांशी, देवेंद्र फडणवीस साहेबांशी भेट घेतो, ह्या विषयावरती चर्चा करतो आणि तुम्हाला लगेचच त्या ठिकाणी कळवतो. तोपर्यंत तुमचं आंदोलन हे सुरू ठेवावं, माझा आमचा पूर्ण पाठिंबा असेल. आणि मा त्यांनी आम्हाला या कामासाठी शुभेच्छा पण दिलेल्या आहेत आणि आश्वासन आश्वासन पण दिले.
प्रशासनाकडून आंदोलन मोडीत काढण्यासाठी प्रयत्न केले जात आहे, तर तुम्ही आंदोलनावर ठाम आहात का?
हो, प्रशासनाने किती आमच्यावरती दबाव टाकला, परंतु जोपर्यंत आमच्या मागण्या मान मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या आंदोलनावर, आमच्या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत.
आम्हाला आश्वासन केले की येत्या दोन तीन दिवसामध्ये साधारणपणे मी मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करेन आणि मी तुमच्या पाठी माझा जाहीर तुम्हाला पाठिंबा असेल की आम्ही मी अजून जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत तुम्ही कुठलीही दिशा अवलंबू नका. तुमचा मोर्चा हा सनदशील मार्गाने, संवेदनशील मार्गाने चालू ठेवा. त्याचबरोबर साहेबांना आम्ही अजून एक मुद्दा पटवून सांगितला की आमचा सर्वसाधारणपणे एका वर्षाचा खर्च येतो चौ पस्तीस कोटी, तर शासनाने जी काही निविदा काढली आहे ती पंच्याहत्तर पंच्याहत्तर कोटी सॉरी.